आज या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय पुरंदर या अंतर्गत मंडल कृषी अधिकारी कार्यालय परिंचे, मौजे मांडकी येथील शेतकरी श्रीयुत बाळकृष्ण बारीकराव बंडलकर, गाव मांडकी, तालुका पुरंदर यांना उपअभियान कृषी यांत्रिकीकरण या अंतर्गत डबल पलटी नांगराचं त्यांचं निवड झालेली आहे आणि त्याची मोका तपासणी आज आपण या ठिकाणी करत आहोत. तरी त्यांच्याकडून आपण या नांगराबद्दल व्यवस्थित माहिती घेतली व नांगर कसा चालतोय, त्याचं हायड्रॉलिक कसं काम करतंय याबद्दल त्यांनी शेतकऱ्यांनी व्यवस्थित माहिती या ठिकाणी सांगितली. तर मी शेतकरी बंडलकर यांना विनंती करतो की त्यांनी या नांगराबद्दल जरा थोडी माहिती सांगावी.
नाही, 2 मिनिटं, आपल्याला नाही बोलता येत.
या या पुढं या. काय व्हिडिओ बनवायचा का? तुम्हाला नाही. बरं, आता ही पहिलीच योजनेत आपली निवड झाली.
मी कृषी खात्याकडून मला अवजार मिळाल्याबद्दल मला फक्त पॉप्युलर कंपनीचंच अवजार आवडलं. मी पॉप्युलर कंपनीचं अवजार खरेदी केलं आणि ते मी त्यांच्यासमोर लावायला आणलं.
कसं चालायला कसं काय
चालायला एकदम व्यवस्थित.
तुम्हाला आता काय फायदा होणार त्याच्यामुळे?
त्याच्यापासून फायदा म्हणजे तो महत्त्वाचा विषय काय होतो माहिती का, की अवजार आहे का लागायला व्यवस्थित आहे. आपण बरेच दिवसापासून चालवलेले बी आहे, त्यामुळे मला ह्याच कंपनीच्या अवजाराची आवड होती.
याची किंमत काय आहे?
1,60,000.
आणि तर तुम्हाला अनुदान किती भेटले आहेत?
आता काय माहिती अनुदान.
साधारणतः GSTची रक्कम वजा जाता 50% अनुदान या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला त्यांच्या अकाउंटवर आपण मोका तपासणी केल्यानंतर नंतर जमा होते.
आज या ठिकाणी महाशिबिर योजना हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होतं?
या कार्यक्रमाला आज माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथील न्यायाधीश तसेच माननीय न्यायाधीश मुंबई उच्च न्यायालय आणि त्यांचे इतर न्यायाधीश हे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश सर्व विभागांची माहिती शेतकऱ्यांच्यापर्यंत तसेच तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोचावी हा या कार्यक्रमामागचा उद्देश होता आणि तो आज खरोखरच या ठिकाणी भरपूर स्टॉल लागलेले आहेत आणि सर्व तळागाळातील शेतकरी असतील, काही लाभार्थी असतील, त्यांच्यापर्यंत सर्व माहिती आज या ठिकाणी पोचलेली आहे आणि त्या सर्व योजनांचा शेतकरी वर्ग तसेच इतर लाभार्थी लाभ घेत आहेत, तसेच त्यांची नोंदणी करतायत.
लाभार्थ्यांचा सहभाग कसा होता?
या ठिकाणी लाभार्थ्यांचा खूप चांगला सहभाग आहे. सकाळी 8 वाजल्यापासून शेतकरी वर्ग या ठिकाणी येत होते. आता जवळजवळ 1 वाजत आले तरी या सर्व कार्यक्रम शेतकऱ्यांनी छानपैकी बसून सर्वांचे मार्गदर्शन ऐकले आणि सर्व स्टॉलला शेतकऱ्यांनी भेटी दिल्या. या कार्यक्रमामध्ये सर्व शेतकऱ्यांचा खूप चांगला सहभाग दिसून आला.
तुमच्या कृषी विभागाच्या मार्फत किती लोकांना तुम्ही आज या ठिकाणी वस्तू वाटप केलं किंवा काय फॉर्म भरून घेतले?
आज या ठिकाणी जवळजवळ आपण यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत 15 लाभार्थी आज आपले सर्व अवजार घेऊन या ठिकाणी आले होते. तर या 15 शेतकऱ्यांना, या नवीन निवड झालेल्या शेतकऱ्यांना आपण या योजनेअंतर्गत लाभ देत आहोत आणि मुख्य कार्यक्रमाच्या वेळी एक प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या 5 शेतकऱ्यांना त्याचे प्रातिनिधिक चावी देऊन आणि प्रातिनिधिक चेक देऊन त्यांना आज या ठिकाणी लाभ दिलेला आहे.
धन्यवाद.